गरिबांना अवघ्या 10 रुपयात भोजनाचा आस्वाद घेता यावा या उद्देशानं शासनानं शिवभोजन थाळीचा उपक्रम सुरू केला. मात्र या योजनेचा लाभ शिवभोजन केंद्र चालकांना मिळत नाही. गेल्या 6 महिन्यांपासून थकीत असलेल्या अनुदानाबाबत संघटनेकडून निदर्शनं करण्यात आली, तसंच जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं.
महाराष्ट्र शासनानं काही वर्षांपूर्वी शिवभोजन थाळी हा उपक्रम गरीब आणि गरजूंसाठी सुरू केला. राज्यभरात या उपक्रमाला अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. Kolhapur जिल्ह्यात देखील दररोज हजारो कष्टकरी शिवभोजन थाळीचा लाभ घेतात. जिल्ह्यात 55 शिवभोजन केंद्र चालक आहेत. त्यांनी गरजूंना दर्जेदार अन्न दिलंय, मात्र त्या मोबदल्यात शासनानं द्यावयाचं अनुदान थकवलंय. शिवभोजन केंद्र चालकांना 6 महिन्यांचं अनुदान मिळालेलं नाही. शासन दरबारी वारंवार गाऱ्हाणं मांडूनही केवळ आश्वासनं मिळत आहेत. दीपावली उत्सव पार पडून देखील अनुदान मंजूर झालेलं नाही. याबाबत शासनाचं लक्ष वेधण्याच्या उद्देशानं महाराष्ट्र राज्य शिवभोजन केंद्र चालक संघटनेचे अध्यक्ष किशोर आयरेकर, उमेश पोर्लेकर, अमित सोलापुरे, शीतल तिवडे यांच्या पुढाकारातून आज संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली आणि जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. यावेळी धनाजी हंडे, ज्ञानेश्वर पिसे, शुभम भोपळे, प्रदीप माने, तेजस राणे, योगेश साळुंखे, दिलीप माने, आसिफ कोटीवाले, वैभव फासले, विनिता भोसले, पूनम भोसले यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.